बाभुळगावच्या उमरी येथे अनैतिक संबंधातून एका तरुणाचा खून करण्यात आल्याची घटना घडली होती. दरम्यान घटनेनंतर मारेकऱ्याने बाभुळगाव पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केले. प्रवीण चप्पत नैताम राहणार उमरी असे मृतकाचे नाव आहे, तर रुपेश संतोष झाडे राहणार धामणगाव रेल्वे असे मारेकऱ्याचे नाव आहे. मृतक हा वाहनचालक म्हणून काम करीत होता. गावातीलच एका महिलेसोबत मागील 3 वर्षांपासून त्याचे अनैतिक संबंध होते. त्या संबंधाची माहिती संबंधित महिलेच्या भावसासरा आरोपी रुपेश संतोष झाडे याला मिळाली. त्यानंतर त्याने 2 वर्षांपूर्वीच मृतकाला मारहाण केली होती. तेव्हापासून रुपेश हा त्याचा राग करीत होता. दरम्यान 19 एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास मृतक प्रवीण कामावर जातो म्हणून घरून निघाला. त्यानंतर दुपारी 12 वाजताच्या सुमारास सदर महिलेच्या घरी प्रवीणवर सबलीने वार करीत असल्याची माहिती मृतकाच्या पत्नीला मिळाली. त्यानंतर तिने घटनास्थळाकडे धाव घेतली. यावेळी रुपेशने केलेल्या मारहाणीत प्रवीणचा मृत्यू झाल्याचे दिसून आले. घटनेनंतर प्रवीणची पत्नी सीमाने बाभुळगाव पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दाखल केली. त्यावरून आरोपी रुपेश झाडे विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. 3 वर्षांपासून लहान भावाच्या पत्नीसोबत असणारे अनैतिक संबंधाचा वचपा काढल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला. आरोपी रुपेश झाडे हे स्वतःहून पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केले.